नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 14 महत्त्वपूर्ण सहकार्य करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देणार. कंपनी अधिनियमात सुधारणा करण्यासाठी आठवड्याभरात विशेष समिती स्थापन करण्यात येणार, अरुण जेटली. वसई विरार महापालिका निवडणूक 14 जूनला, आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अंदमानात दाखल, 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. मंगोलियाला पायाभूत सुविधांसाठी 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केली. ते मंगोलियाची राजधानी उलान बटोर इथं मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सोयखान बिलेग यांच्यासह एका संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत आणि मंगोलियात आज 14 विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण सहकार्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यामध्ये नवीकरणीय ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य सेवा आणि सायबर सुरक्षा या क्षेत्रांमधल्या करारांचा समावेश आहे. उभय राष्ट्रातील मैत्रीपूर्ण संबंध, आध्यात्मिक सहभाग आणि लोकशाही सबलीकरण यांना भारत अधिक प्राधान्य देईल असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिलं. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणातील मंगोलिया हा महत्त्वाचा भागीदार आहे असंही ते यावेळी म्हणाले. आशिया खंडात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी आणण्यासाठी भारत आणि मंगोलियातील सहकार्य महत्त्वपूर्ण आहे असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. आपला चीन दौरा संपवून पंतप्रधान नरेंद्र मोदी मंगोलियात पोहोचले आहेत. मंगोलियातील लोकशाही राज्यव्यवस्थेला यंदा 25 वर्ष होत आहेत. भारत मंगोलिया यांच्यातील राजकीय संबंधांचं हे 60वं वर्ष. या पार्श्वभूमीवर मोदींच्या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. मंगोलिया दौऱ्यावर जाणारे मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान आहेत. भारत मंगोलिया राजकीय संबंधांवर अधिक प्रकाश झोत टाकतायत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मंगोलिया दौरा हा सांस्कृतिक, आर्थिक तसंच सामरिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ही भेट ऐतिहासिक आहे. ही भेट ऐतिहासिक यासाठी आहे की पहिल्यांदा भारताचे पंतप्रधान हे मंगोलियाच्या भेटीवरती जात आहेत.
भारत आणि मंगोलिया यांच्यामध्ये 1955 साली राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. या राजनैतिक संबंधांना 2015 मध्ये 60 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे या राजनैतिक संबंधांचे 60 दशकाचा जो सगळा प्रवास आहे तो साजरा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मंगोलियामध्ये आहेत. विशेष म्हणजे मंगोलिया हा सांस्कृतिकदृष्ट्या भारतासाठी फार महत्वाचा आहे. मंगोलिया हा एक बुद्धिस्ट देश आहे आणि सध्या आपण बुद्धिस्ट देशांबरोबर आपले संबंध हे घनिष्ठ करण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच्या अनुषंगाने भारत आपले आर्थिक हितसंबंध साधण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचप्रमाणे मंगोलियाचं सामरिकदृष्ट्या आपल्याला फार महत्व आहे. मंगोलिया हा रशिया आणि चीन या दोन बलाढ्य देशांमधला एक देश आहे. सध्या मंगोलियाचे चीन बरोबरचे संबंध हे तणावपूर्ण आहेत. त्यामुळे आपल्याला चीनवरती दबाव आणण्यासाठी मंगोलियाचा उपयोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे आर्थिक दृष्टिकोनातून देखील मंगोलिया हा आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. मंगोलिया हा खनिज संपत्तीच्या दृष्टीने समृद्ध असणारा देश आहे. विशेष करून मंगोलियामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती युरेनियमचे साठे आहे. भारताला आण्विक विजेसाठी आणि आण्विक ऊर्जेसाठी युरेनियमची फार मोठी गरज आहे. त्यासाठी आपण ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि कझाकिस्तान बरोबर करार पण केलेले आहेत. त्यामुळे युरेनियमच्या सप्लायच्या दृष्टीने मंगोलिया आपल्यासाठी फार महत्वाचा राहणार आहे. संरक्षण दृष्टिकोनातून देखील मंगोलिया महत्वाचा आहे. 2011 मध्ये जेव्हा तत्कालीन राष्ट्रपती, भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या मंगोलियाच्या दौऱ्यावरती गेल्या होत्या, त्यावेळेला मंगोलिया आणि भारतामध्ये एका संरक्षण करारावरती स्वाक्षऱ्या झाल्या होत्या. या संरक्षण कराराला पुढे घेऊन जाण्यासाठी आज महत्वपूर्ण करार करण्यात आले. भारत आणि मंगोलियामध्ये आज 12 महत्वपूर्ण करारांवरती स्वाक्षऱ्या झाल्या. भारताने मंगोलियाला 1 अब्ज डॉलरची मोठी आर्थिक मदत देऊ केलेली आहे. त्याचप्रमाणे मंगोलियाच्या संरक्षण क्षेत्रामध्ये आपण सायबर सिक्युरिटी सेल सुरू केलेला आहे. त्याचबरोबर ऊर्जा क्षेत्र असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, शिक्षण असेल, त्याचबरोबर रिन्युएबल एनर्जी असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये महत्वपूर्ण करार हे आपले मंगोलियाबरोबर झालेले आहेत. मंगोलियाबरोबरची भारताची मैत्री ही भविष्यामध्ये दक्षिण आशियातील सत्ता समतोलाच्या राजकारणावरती फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम करणारी आहे. अशा प्रकारे मंगोलियाची ही जी भेट आहे ही सर्व दृष्टिकोनातून ऐतिहासिक असून तिचं सांस्कृतिक, शैक्षणिक, सामरिक आणि भौगोलिकदृष्ट्या फार महत्व आहे.
आपला ॲक्ट ईस्ट धोरणाचा मंगोलिया महत्त्वाचा भागीदार आहेत असं म्हटलंय पंतप्रधान मोदी यांनी. वळूया चीन भेटीकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चीन भेटीनंतर आंतरराष्ट्रीय राजकारणात आणि आशियाई देशांतर्गत संबंधात काय बदल होतील या विषयावर चर्चा सुरू आहे. पण भारत चीन सीमाभाग प्रश्न आणि सुरक्षा यावरही चिंतन सुरू आहे. याविषयी निवृत्त मेजर जनरल शशिकांत पित्रे यांनी दूरध्वनीवरून ही माहिती दिली.
नेहरूंची जी नुकतीच चीनची भेट झाली ती अत्यंत महत्वाची होती. माझ्या दृष्टीनं एक पाणलोटी भेट असं म्हणता येईल. जोपर्यंत राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे तोपर्यंत मला वाटते तीन मुख्य मुद्दे महत्वाचे होते. पहिला म्हणजे चीन बरोबर आपला 62 पासूनच नव्हे तर स्वातंत्र्यापूर्वीपासून जो सीमावादाचा एक प्रश्न भिजत पडलेला आहे त्याच्यावर काही प्रगती होईल का? दुसरा म्हणजे पाकिस्तानमध्ये चीन पाकव्याप्त काश्मीरमधून म्हणजे त्यांच्या काशगरपासून पार ग्वादरपर्यंत एक जी इकॉनॉमिक कॉरिडॉर निर्माण करतोय आणि ज्याचा भारताच्या सुरक्षिततेवर प्रचंड परिणाम होणार आहे, त्याबद्दल आपले पंतप्रधान चीनच्या राष्ट्राध्यक्षांशी काही गुफ्तगू करू शकतील का? आणि आमची जी चिंता आहे ती अत्यंत स्पष्ट शब्दात व्यक्त करू शकतील का? आणि तिसरा महत्वाचा प्रश्न आहे तो चीन आणि भारताच्या समेटाचा आहे. आपण दोघंही दहशतवादानं गांजलेलो आहोत, तर या दोन्हीवर आपल्याला काही सामायिक तोडगा काढता येईल का? आणि चीन त्याबद्दल पाकिस्तानला नीट शब्दात समजावून सांगेल का? हे तीन प्रश्न मुख्य आता आहेत. आता हे किती याच्यावर चर्चा झाली हे निश्चितच कळणं शक्य नाहीये. आपल्याला 24 अशा प्रकारे दोन देशात करार झाल्याचं वाचण्यात येतं, पण मोदींनी सीमावादात काय चर्चा केली अवघड आहे. हा सीमावाद चटकन सुटणं अशक्य आहे. एवढंच आहे की लाईन ऑफ कंट्रोल, ज्याला प्रत्यक्ष ताबारेषा म्हणतात, त्यावर जो शांतता नांदू शकेल तोपर्यंत सीमा प्रश्न सुटल्यासारखाच आहे असं म्हणेन मी. आणि त्याच्यातला मुख्य मुद्दा असा आहे की जी ताबा नियंत्रण रेषा आहे त्याचे जे ती जर आपण दोन्ही देश मिळून नकाशांवर आखू शकलो तर देपसांग किंवा चुमारमध्ये या ज्या चीनच्या घुसखोरीच्या घटना घडतात त्याच्यावर प्रबंध येऊ शकेल. दहशतवाद विरुद्धची सामायिक फळी जी आहे त्याबद्दल सुद्धा आपल्या मोदींची आणि झींची निश्चित चर्चा झाली असेल आणि त्याच्यातून काय निष्पन्न झालं आहे हे आपल्याला काही दिवसात कळू शकेल आणि त्याचे परिणामही आपल्याला जाणवू शकतील.
देशातील उद्योग आणि व्यवसायांचे व्यवहार अधिक सुलभतेनं आणि सहजतेनं व्हावेत यासाठी सरकार कंपनी अधिनियमात आणखी सुधारणा करणार आहे. याबाबत सूचना करण्यासाठी सरकार एका विशेष समितीची स्थापना करणार आहे. ही समिती पुढील आठवड्यापर्यंत स्थापन करण्यात येईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. याआधी सरकारने या विधेयकात सुधारणा केल्या आहेत. व्यवहार अधिक सुलभ होण्यासाठी समिती सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून सरकारला सूचना करणार आहे. त्या आधारावर सरकारकडून विधेयकात सुधारणा करण्यात येणार आहेत. नवीन आयकर फॉर्म अधिक सोपा आणि सरळ असेल असंही जेटली यांनी सांगितलं. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. गेल्या काही दिवसात केंद्र सरकारनं वेळोवेळी केलेल्या इंधन दरवाढीच्या विरोधात पुणे शहर काँग्रेसनं आज पुण्यात आंदोलन केलं. अच्छे दिन आये ही घोषणा करणाऱ्या सरकारनं मध्यमवर्गीय, शेतकरी आणि कामगार यांच्या हिताचे कोणतेही निर्णय घेतले नाहीत. मोदी सरकारनं महंगे दिन दाखवण्यास सुरुवात केली आहे अशी टीका पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अभय छाजेड यांनी केली. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्याजवळ आयोजित निषेध सभेत ते आज बोलत होते. लातूर पुणे गाडी सुरू करावी तसंच लातूर मुंबई गाडी ठाणे स्थानकात थांबवण्यात यावी अशी मागणी खासदार सुनील गायकवाड यांनी केली आहे. रेल्वे प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी काल लातूर रेल्वे स्थानकास भेट दिली. त्यावेळी गायकवाड यांनी या मागण्या केल्या. लातूर स्थानकात प्रतीक्षालय आणि दिवसभर आरक्षण कक्ष सुरू ठेवणं गरजेचं आहे, यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असं गायकवाड यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं.
लातूर मुंबई जी ट्रेन आहे ती ट्रेन ठाण्याला थांबण्यासाठी मी आग्रहाची भूमिका माननीय मंत्र्याकडे घेतलेली आहे आणि लातूर मुंबई ट्रेन ही लातूरला जवळपास 16 घंटे इथे थांबून असते आणि त्या 16 घंट्यामध्ये लातूर ते पुणे ही शटल सेवा सुरू करण्यासाठी मी पाठपुरावा केले. सगळ्यात प्रमुख मागणी आहे लातूरकरांची की 8 ते 8 म्हणजे जवळपास 12 घंटे रेल्वे तिकीट विंडो चालू करण्यासाठीची मागणी आहे, तीही मागणीचा पाठपुरावा मी करत आहे.
वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 14 जून रोजी मतदान होणार असून त्यासाठी आचारसंहिताही लागू झाली आहे. 22 ते 29 मे दरम्यान उमेदवारांना नामनिर्देशन पत्र देण्यात आणि स्वीकारण्यात येतील, तर 2 जूनला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल. वसई विरार महानगरपालिकेच्या 115 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांची मतमोजणी 16 जूनला होणार आहे. या निवडणुकीसोबतच अहमदनगर, उल्हासनगर, मीरा भाईंदर, मालेगाव, सोलापूर आणि परभणी महानगरपालिकेच्या रिक्त पदांच्या पोटनिवडणुकाही 14 जूनलाच होणार आहे.
आज जागतिक उच्च रक्तदाब दिन. धावपळीची जीवनशैली, कामाचे वाढलेले तास, धूम्रपानाच्या जोडीला मद्यपान आणि आरोग्याला अपायकारक ठरणाऱ्या खाण्याच्या सवयीमुळे अनेक तरुण तरुणी उच्च रक्तदाबाच्या समस्येला बळी पडत आहेत. आरोग्यदायी आहार, नियमित व्यायाम, योग साधना आणि ध्यानधारणा यामुळे उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवता येतं. पण सर्वात मोठी समस्या म्हणजे आपल्याला उच्च रक्तदाब आहे याची कल्पनाच अनेकांना नसते. म्हणूनच आजच्या जागतिक उच्च रक्तदाब दिनाची संकल्पनाच नो your number, अर्थात तुमचा रक्तदाब तुम्हाला माहिती आहे का अशीच आहे. या संदर्भात आपल्याला दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत डॉक्टर निलेश मांगले.
ज्या दाबाने रक्त हृदयाकडे येतं ते जर 90 mm च्या वरती रेकॉर्ड होत असेल तर त्याला उच्च रक्तचाप किंवा हाय ब्लड प्रेशर असं म्हणतात. आहारामध्ये याची कारणं अशी येतात की अतिप्रमाणात क्षारयुक्त किंवा मीठ असलेलं लवण भोजन किंवा पचायला जड शिळे अन्न, मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, जंक फूड, कोल्ड्रिंक्स जेवणानंतर सेवन करणे, रात्रीचं उशिरा जेवणे, रात्रीचा आहार जास्ती ठेवणे आणि दिवसा कमी खाणे, जास्ती मद्यपान करणं, या सगळ्या गोष्टींचा परिणाम रक्तवाढीवरती व रक्तचाप किंवा हाय ब्लड प्रेशर निर्माण होण्यास होतो. रात्रीचं जागरण करणं, उशिरा उठणं, व्यायामाचा अभाव, जास्ती प्रमाणात चिंता, जास्ती प्रमाणात क्रोध करणे किंवा जास्ती प्रमाणात आळस, जास्ती प्रमाणात गाडी चालवणं, या सगळ्या गोष्टींमुळे शरीरातली आर्द्रता किंवा स्नेहांश कमी होऊन रक्तवाहिन्या कडक होतात आणि उच्च रक्तचापाचा विकार सुरू होऊन जातो. डोकं दुखणं, चक्कर आल्याप्रमाणे वाटणे, घाबरणे, धडधडल्याप्रमाणे वाटणे, अस्वस्थ होणे ही सुरुवातीला लक्षणं आढळतात. ही लक्षणं असताना डॉक्टरांकडे जाऊन आपला रक्तदाब काय आहे तो नियमित दर 2-3 दिवसाच्या अंतराने चेकअप करत राहिलं. जर तो सतत वाढत असेल तर काही प्रकारच्या तपासण्या, म्हणजे उदाहरणार्थ रक्तातील कोलेस्ट्रॉल म्हणजे रक्तातील चरबी, त्याचप्रमाणे शुगरचा त्रास काय आहे का, त्याचप्रमाणे ECG काढून हृदयामध्ये काय त्याचा परिणाम झालेला आहे का, हे सगळ्या डोळ्याचे तपासण्या, डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊन डोळ्याचा पडदा चेकअप करणं, या सर्वसामान्य तपासण्या करून योग्य तो उपचार किंवा योग्य ती गोळी डॉक्टर जे सांगतील तिचं नियमित सेवन जर केलं याच्यावर आपण विजय मिळवू शकतो. योग्य प्रकारचा सकाळचा व्यायाम, अनुलोम विलोम प्राणायाम, थोडीशी आसनं, त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार इत्यादी सर्वसामान्य जर आपण रोजच्या जीवनामध्ये जर व्यायाम जर चालू ठेवला, त्याचप्रमाणे ध्यान, धारणा, नामस्मरण, काही जप किंवा निरनिराळ्या आध्यात्मिक ग्रंथांचं वाचन किंवा आध्यात्मिक मूव्हीज बघणं, या रीतीने मानसिक क्षोभ कमी करून आपण याच्यावरती उच्च रक्तचापावरती हळूहळू किंवा हळूहळू कंट्रोल मिळवू शकतो. रोजच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घडामोडींचा रीतसर अभ्यास करून अतिश्रम, अतिताण, अति अनियमित आहार या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थितरित्या जर आपण त्या मॅनेज केल्या तर या रोगापासून आपण निश्चित मुक्त होऊ शकतो आणि विजय मिळवू शकतो.
विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तसंच युवकांना स्वयंरोजगारासाठी उपलब्ध असलेल्या बँकांच्या आणि राज्य तसंच केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र स्टेट बँक कर्मचारी संघटनेनं आज मुंबईत आर्थिक साक्षरता आणि बँक कर्ज मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केली होती. भूपेश गुप्ता भवन, प्रभादेवी इथं आयोजित या कार्यशाळेत अखिल भारतीय बँक कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष विश्वास उडगी यांनी मार्गदर्शन केलं. प्रत्येक नागरिकानं राष्ट्रीयीकृत बँकेत खातं उघडून कर्ज योजनांचा लाभ घ्यावा असा सल्ला बँक कर्ज विशेषज्ञ सविता पावसकर यांनी दिला. आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी अशा कार्यशाळा राज्यभर होणं गरजेचं आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या उद्योजकांना महाराष्ट्र कॉर्पोरेट एक्सलन्स हा पुरस्कार उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते काल मुंबईत प्रदान करण्यात आले. मॅक्सेल संस्थेतर्फे आयोजित पुरस्कार सोहळ्याला डॉ. रघुनाथ माशेलकर, कुमार केतकर, माजी न्यायाधीश अरविंद सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. अशोक खाडे, मिलिंद बर्वे, मंगेश काळे, मेधा सावंत, शिवानी दाणी, अशोक कोरगावकर या व्यक्तींना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी तरुण पिढीला उद्योग क्षेत्रात संधी देण्याकरता सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगितलं.
आपलं अवॉर्ड स्वीकारतायत माननीय श्री विनोदजी तावडे यांच्या हस्ते.
ज्यांच्याकडे कल्पना आहे, काहीतरी नवीन उत्पादन आहे, त्यांनी संशोधन केलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे भांडवल नाही, त्यांना बिगर भांडवलसुद्धा धंदा सुरू करता येईल अशासाठी सिडबी ही केंद्र सरकारची जी बँक आहे तिच्या सहकार्यानं जवळजवळ 200 कोटींचा आम्ही व्हेंचर कॅपिटलचा निधी तयार केलेला आहे. असं अनेक प्रकारे नव्या उद्योजकांना प्रोत्साहन आता दिलं जात आहे.
शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काळानुरूप शिक्षण पद्धतीत बदल करण्याच्या गरजेवर भर देताना सर्वसमावेशक अशा ई-लर्निंगवर भर दिला. यावेळी माशेलकर यांनी इनोव्हेशन या विषयावर उद्योजकांना मार्गदर्शन केलं. मॅक्सेलचे संस्थापक नितीन पोद्दार हे यावेळी उपस्थित होते. अनेक व्यक्तींना कुठल्या ना कुठल्या वस्तू जमा करण्याचा छंद असतो. प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असतात, पण ते जपणं आणि टिकवून ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. गोळा केलेल्या वस्तूंना व्यासपीठ मिळावं या हेतूनं 18 मे हा जागतिक संग्रहालय दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधत नागपूरच्या रमण विज्ञान केंद्रानं माझे संग्रहालय हे प्रदर्शन भरवलं आहे. या प्रदर्शनात अनेक वैविध्यपूर्ण वस्तू प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. यामध्ये काचेच्या बाटलीत तयार करण्यात आलेली खाट आणि आगपेटी, जुन्या काळातील भारतीय आणि परदेशी नाणी, अडकित्याचे विविध प्रकार, पोस्टकार्ड तसंच टपाल तिकीटही आणि कागदापासून तयार करण्यात आलेल्या विविध वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत.
नागपूरसह संपूर्ण विदर्भात सगळ्याच डाळींचे भाव सध्या चांगलेच वाढले आहेत. राज्यात असलेलं दुष्काळाचं सावट, अवकाळी पाऊस आणि गारपीट याचे परिणाम आता दिसू लागले आहेत. या नैसर्गिक संकटाचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो डाळींना. उत्पादन कमी झाल्यानं आणि नवीन माल बाजारात यायला ऑक्टोबर महिना उजाडणार असल्यानं डाळीच्या भावात मात्र प्रचंड वाढ झाल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. 3 महिन्यांपूर्वी साधारणपणे 80 ते 85 रुपये किलो असणारी तूर डाळ आता 120 ते 140 रुपये इतकी झाली आहे. इतर डाळींच्या बाबतीतही थोड्याफार फरकानं अशीच परिस्थिती असल्यानं या महागाईपुढे कुणाचीच डाळ शिजनाशी झाली आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जालना जिल्ह्यातल्या खासगाव आणि लोणी या दोन गावांनी पूर्णपणे स्वच्छता राखून एक आदर्श निर्माण केला आहे. याचा वसा प्रत्येक गावानंच पुढे चालवायला हवा.
जालना जिल्ह्यातली जाफराबाद तालुक्यातलं खासगाव आणि परतूर तालुक्यातलं लोणी ही गावं राज्यातल्या इतर गावांप्रमाणेच होती. बहुतांश ठिकाणासारखीच इथंही अस्वच्छता अस्वस्थ करायची. गावातले बरेचसे उघड्यावर शौचाला जायचे. महिलांची कुचंबना व्हायची.
आमच्या गावाला पहिले संडास नव्हती. आमच्या मुली बाई पाहुणे रावणे यायचे, बाजूला जायचे, कुठं जायचे, पडून पडायचे, पाऊस आला तर घसरून पडायचे, त्यांना लागायचं. पण आता चांगलं झालेलं आहे.
रस्त्यावर कडेला घाणीचं साम्राज्य, नाक मुठीत धरून जाण्याशिवाय पर्याय नसायचा. याच काळात देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाचा नारा दिला. जालन्यातल्या या दोन गावांनीही स्वच्छतेचा ध्यासच घेतला.
या जिल्ह्यामध्ये स्वच्छालय बांधकामासाठी यावर्षी 110 कोटी रुपये आहेत. मागच्या वर्षी राज्याचं बजेट 108 कोटी रुपये होतं महाराष्ट्राचं. यावर्षी राज्य सरकारचे 755 कोटी रुपये आहेत. केंद्र आणि राज्य मिळून आमच्याकडे 1800 कोटी रुपये यावर्षी आहेत.
गावातले रस्ते सिमेंटचे झाले आहेत. प्रत्येक गावकरी स्वच्छता अभियानात सहभागी झाला. रस्ते, परिसर चकाचक झाला. उघड्यावर शौचाला जाण्याचे दुष्परिणाम लोकांना पटले. घरातच शौचालय बांधण्याचं लोकांनी मनावर घेतलं. दुर्गंधी नाहीशी झाली आणि आरोग्याला निर्माण झालेला धोकाही.
अडीअडचणीतून हळूहळू मात करत 100% गाव येत्या महिन्यात 2 महिन्यामध्ये 100% आणि 100% गाव हागणदारी मुक्त होईल आणि 100% लोक शौचालयाचा वापर करतील अशी मी 100% म्हणजे मला गॅरंटी आहे, शाश्वती.
गावात प्रत्येक स्वच्छतागृहात दिव्यांची व्यवस्था, पाण्याची मोठी टाकी बसवून पाण्याची सोय ग्रामपंचायतीनं केली आहे. आता ही स्वच्छ सुंदर गावं इतर सगळ्या गावांसाठी मार्गदर्शक ठरतायत.
पत्रकारितेचे ऋणानुबंध आपण ज्या मातीत जन्मलो वाढलो त्या मातीशी असतात हे पत्रकारांनी मनात बिंबवलं पाहिजे. आपली भाषा, संस्कृती, इतिहास या सर्वांची त्यांची पक्की बांधिलकी असायला हवी. हे मनात वागवून पत्रकारितेत कार्य करतो तो खरा पत्रकार, असे विचार दैनिक सामनाचे संपादक आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर ग गो जाधव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांना काल उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. भूसंपादन कायदा आणि जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम असल्याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांच्या नावावर सातबाराच नसल्यामुळे सरकारनं दिलेली आर्थिक मदत परत जात असेल तर भूसंपादन कायद्यानुसार चौपट मोबदला देणार तरी कोणाला, असा खोचक सवालही उद्धव ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केला. यवतमाळ जिल्हा परिषदेनं स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, त्याबाबतचा हा वृत्तांत.
यवतमाळ जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ भारत अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे ते गावं हागणदारी मुक्त करणं. प्रत्येक घरात शौचालय बांधलं जावं यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. यासाठी खास नेमलेले स्वच्छता दूत गावागावात जाऊन ग्रामस्थांबरोबर संवाद साधून त्यांना शौचालयाचं महत्त्व पटवून देत आहेत. उघड्यावर बसण्याचे दुष्परिणाम समजावून सांगत आहेत. मागच्या वर्षी 121 ग्रामपंचायतींमध्ये शौचालयांची 100% निर्मिती करण्यात आली. यावर्षी 200 ग्रामपंचायतींमध्ये 100% शौचालय निर्मितीचं उद्दिष्ट ठेवून हे काम प्रगतीपथावर आहे.
प्रत्येक जिल्हा परिषद सदस्यांनी एक गाव दत्तक ग्राम म्हणून हाती घेतलेले आहे. जवळपास 450 गावामध्ये आम्ही आज स्वच्छ भारत अभियानाचं काम सुरू केलेलं आहे. हा कार्यक्रम बांधकामाचा नसून मानसिकता बदलाचा कार्यक्रम आहे. बिहेवियरल चेंज हे महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छता आणि आरोग्य याचा घनिष्ठ संबंध आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास 23,000पर्यंत शौचालय बांधली गेली. यावर्षी आम्ही 50,000च्या वर शौचालय आम्ही बांधू. 2 ऑक्टोबर 2019 पर्यंत संपूर्ण हा देश निर्मल झाला पाहिजे, हगणदारी मुक्त झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे.
महिला बचत गटातील महिला याबाबत अत्यंत तळमळीनं प्रयत्न करत आहेत.
आमच्या गावामध्ये ज्यावेळेस संडास नव्हते त्यावेळेस खूप गावामध्ये बिमाऱ्या व्हायच्या. आता संडास झाल्यामुळे आमच्या गावामध्ये बिमाऱ्यासुद्धा कमी झाल्या, मच्छरसुद्धा कमी झाले. रात्री बेरात्री बाया उघड्यावर जायच्या, इकडून तिकडून आले तर आम्हाला उभं राहायचा त्रास व्हायचं.
आपल्या इथं मच्छराचा त्रास जवळपास कमीच आहे, काहीच नाही म्हटलं तरी चालते. आणि सगळेजण घरीच जाते. बाहेर जी घाण आपण टाकली असती ते घाण जर आपल्या याच्यात संडासमध्ये गेली तर त्याच्यापासून होणारा जो प्रादुर्भाव आहे किंवा रोग आहे किंवा काही आहे याच्यापासून सगळ्याचा बचाव होऊ शकते.
विद्यार्थीही पुढाकार घेऊन गावागावात जाऊन जनजागृती करत आहेत. प्रत्येक नागरिक आपली जबाबदारी ओळखून या अभियानात सामील झाला तर खरोखरच भारत स्वच्छ होईल हे नक्की.
प्रियदर्शनी अकादमी आणि मणिपाल विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं प्रेमचंद लिखित Talat Mahmood the velvet voice या पुस्तकाचं प्रकाशन माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्या हस्ते काल मुंबईत झालं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची विशेष उपस्थिती होती. अडवाणी यांनी तलत मेहमूद यांच्यासोबतच्या आपल्या आठवणींना उजाळा दिला, तर राज्यपालांनीही आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. यावेळी राजकारणातील अतुलनीय योगदानाबद्दल अडवाणी यांचा राज्यपालांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत आपण अनेक पदं भूषवली, परंतु जनतेनं दिलेलं प्रेम आणि विविध संस्थांनी केलेले मानसन्मान हेच आपल्या जीवनातील मोठं भांडवल आहे, असे भावपूर्ण उद्गार अडवाणी यांनी यावेळी काढले. निवेदिका प्रतिभा अडवाणी, प्रल्हाद छाबरिया, नेचल इफ्रानी आणि सुमन तुलसियानी या व्यक्तींचाही राज्यपालांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तलत मेहमूद यांचे पुत्र खलीद, कन्या सबीना राणा, प्रख्यात निवेदक अमीन सयानी, गायिका सुधा मल्होत्रा आदी यावेळी उपस्थित होत्या. तलत मेहमूद यांच्या जीवनपटाची ध्वनिचित्रफीतही यावेळी दाखवण्यात आली. ज्ञानेश्वरीवरील स्पष्टीकरण असलेल्या प्रपंचाचे ज्ञान तेच विज्ञान या ग्रंथाचं प्रकाशन काल मुंबई शिवाजी पार्क इथल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात करण्यात आलं. लेखक रवींद्र थत्ते यांनी लिहिलेल्या ग्रंथात पुराणांचं महात्म्य तसंच इतिहास आणि विज्ञान याविषयी मुद्दे मांडण्यात आले आहेत. या प्रकाशन सोहळ्याला शरद बेडेकर, चैतन्य देगलूरकर, यशवंत पाठक, शरद काळे वक्ते म्हणून उपस्थित होते. हवामान. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती वाढली असून अपेक्षित वेळेआधी 2 दिवस ते केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यांची वेगानं आगेकूच सुरू असून अंदमानचा समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील वातावरण मोसमी वाऱ्यांच्या पुढील वाटचालीसाठी निश्चितच अनुकूल आहे. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन अंदमान निकोबार द्वीपसमूह आणि लगतच्या परिसरात झालं आहे. सिंधुदुर्गमध्ये काल ठिकठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली. वेगवान वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मालवण, सावंतवाडी, दोडामार्ग, कुडाळ या ठिकाणी पाऊस पडला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 14 महत्त्वपूर्ण सहकार्य करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलरचे कर्ज देणार. कंपनी अधिनियमात सुधारणा करण्यासाठी आठवड्याभरात विशेष समिती स्थापन करण्यात येणार, अरुण जेटली.
वसई विरार महापालिका निवडणूक 14 जूनला, आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अंदमानात दाखल, 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.